मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज हा शेळ्यांचा व्हिडिओ बनवतोय मी. आज मला शेळ्या सोडायला यायला खूप असा उशीर झाला. अं, मला वाटतंय साडेचार अं, नाही सॉरी, पावणे पावणे चार झाले असतील. पावणे चार वाजता मी शेळ्या घे आलोय. शेळ्या पावणे चार वाजता मी सोडल्यात. अं, तीन पंचेचाळीसला, तीन अठ्ठेचाळीसला शेळ्या सोडल्यात बरं का मित्रांनो. तीन त्रेचाळीसला घरात आलो आणि तीन अठ्ठेचाळीसला शेळ्या सोडल्या. त्या मी घरात नुकताच शर्ट काढलाय आणि पॅन्ट काढून श टी शर्ट घालून शेळ्यांचं का आलोय. शेळ्या घेऊन आता आलोय इकडं खाली अं, शिंद्यांच्या वावराकडं, अं, याच्याकडं तुमच्या पाचवाडाकडं शेळ्या चरत्यात. रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अं, आज अं, उशीर झाला आहे मला. पाटणला गेलेलो मी अं, मावशीच्या यात्रेला, त्यामुळं मला यायला तिकडून खूप असा उशीर झाला. आणि तुम्ही बघू शकता शॉर्ट पॅन्ट आणि अं, याच्यावर बरमुडा आणि मी टी शर्टवरच आहे आणि शेळ्या घेऊन आलेला रानात. पण आता काय करायचं, त्या वेळेला पावणे पाच झाले आणि शेळ्या घेऊन आले मग रानात मित्रांनो. आता शेळ्या चरायला लागल्यात आहे. शेळ्यांसाठी खूप उशीर झाल्यामुळं शेळ्या चांगल्या चरत्यात आहे. आणि आता शेळ्या इथूनच काढायच्या आणि खाली जायचं. एक जणाचा खोडवा आहे, तो खोडवा चारायला जायचं. खोडव्या शेळ्या घालायच्या मस्तपैकी तिथं खायला चरायला शेळ्यासनी चांगला आहे बरं का मित्रांनो. आणि शेळ्या तिथून काढायच्या आणि घेऊन जायचं हळूहळू हळूहळू आपल्या घराकडच्या वाटेला. आता साडेपाच वाजायलेत. अं, तसं बराच वेळ झाला, म्हणजे एक दीड तास शेळ्या चारल्यात आहे. पण आता काय करायचं, पर्याय नसल्यामुळे उद्या सकाळी शेळ्यांना लवकर सोडायला लागेल मला. अजून काय मॅडम तुमच्या शेळ्यासने आता इथं ढाळं पाडलेलं गावलं, ते शेळ्या चरते ते इथं. आणि आता इथूनच शेळ्या काढायच्या आणि हळूहळू जायचं आपलं निघत घराकडं. आता पाच वाजता निघायचं म्हणजे खूप उशीर होतो मला, तरी बी हळूहळू निघतोय यातनं. चला, बघू शकता शेळ्या आता माझ्या पुढे चालल्या बघा, चरत चरत चालल्यात आहे. हर दे हर दे या जानकेदार. चला मित्रांनो, जाऊया आपल्या घराकडे. जर हा मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असला त्यावेळेला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी. मराठी.